2014 पासूनच्या प्रत्येक निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या हाती एखादा मुद्दा देऊन आपल्या पायावर धोंडा पाडून घेण्याची परंपरा काँग्रेस पक्षाने या निवडणुकीत सुद्धा कायम ठेवली आहे. भारतात काँग्रेस पक्षाचे अस्तित्व राहते की नाही याची शाश्वती नाही आणि सॅम पित्रोदा परदेशातील काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. कोणत्या प्रदेशात काँग्रेस आहे आणि असेल तर येथे काय काम करते, ही परदेशातही निवडणूक लढवते हे पित्रोदा यांनाच माहिती असेल. जनतेपर्यंत याची माहिती अजूनपर्यंत कधीही आली नाही. असे हे सॅम पित्रोदा राजीव गांधींचे सल्लागार होते. आता राहुल गांधीचे सुद्धा सल्लागार आहेत. त्यांनी एका वाहिनीला मुलाखत देताना अमेरिकेतील वारसा हक्क कराराचा मुद्दा मांडला. त्यांच्या म्हणण्यानुसार अमेरिकेत एखाद्या अब्जाधीश मरण पावला तर त्याचा वारसा हक्काप्रमाणे त्याच्या मालमत्तेतील 55% मालमत्ता सरकार दरबारी जमा होते आणि 45%च मालमत्ता त्याच्या वारसांना मिळते. भारतात मात्र असा कुठलाही कायदा नसल्यानं ती सर्व मालमत्ता मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या वारसाला मिळते. अब्जावधी रुपयांची संपत्ती त्या वारसाकडे हस्तांतरित होताना सामान्य जनतेला त्याचा काहीही लाभ होत नाही. म्हणून भारतातील संपत्तीचे फेरवाटप होण्यासाठी अमेरिकेत जसे कायदे आहेत त्याप्रमाणे भारतात सुद्धा लोकहितासाठी असे कायदे करावे लागतील. परंतु सॅम पित्रोदांना हे कळत नाही, कुठलाही कायदा अस्तित्वात आला तर त्यातून अनेक पळवाटा काढल्या जातात. अमेरिकेत सुद्धा जे अब्जाधीश आहेत ते आपल्या मृत्यूपूर्वीच एखाद्या NGO किंवा ट्रस्ट स्थापन करून आपली सगळी संपत्ती देतात आणि त्या ट्रस्टवर त्यांचीच माणसं असतात. परंतु मुद्दा हा आहे की काँग्रेसच्या मनातील विचार पित्रोदा का बोलत आहेत? वारसा हक्कावर कर लावून काँग्रेस ही सर्व संपत्ती हडप करण्याचा विचार करत आहे का? सामान्य व्यक्तीपासून कोट्याधीश असलेल्या एका व्यक्तीपर्यंत एक भावना मनात असते की आपल्या पुढील पिढीसाठी काहीतरी इस्टेट करून ठेवावी, जेणेकरून आपल्या पुढील पिढीच्या भवितव्याची काळजी करावी लागू नये. नरेंद्र मोदींनी असा एखादा मुद्दा मिळाला तर ते त्याचं कसं भांडवल करतात आणि जनमत आपल्या बाजूने वळवतात हे गेल्या 10 वर्षात काँग्रेसला कळू नये, ही काँग्रेसची शोकांतिका आहे. असे काही कायदे करणे म्हणजे मेलेल्या मळावरचं लोणी खाण्याचा प्रकार नाही का, असा प्रश्न आता जनतेतून विचारला जातो आहे.